पहिली कैरी या उन्हाळ्याची पडली खाली.
देऊ का अजून एक मग? हा, अजून एक देऊ.
हा, लय भारी आहे.
अरे.
पोहोचलो. चला आता या ठिकाणी आलोय आपण झाडाच्या शेंड्यावर. अयो. चला भाऊ, आज घासाची भाजी. घास आजीने घास आणला होता बकऱ्यांना, त्यातलीच कवळी कवळी आणले घास तोडून, आज त्याचीच भाजी.
ए बाबा, गावरान घासाचं आणलंय, कवळी भाजी कापून घेतली.
मग गावरान घासातला कवळा आणला ना, एकदम भारी ओके मध्ये. चल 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 इकडे इकडे चल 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 इकडे बंडे, ऐकत नाही तू. चल आली का? चल. शेवटची खेप घेऊ टाकून आजच.
हा.
हो, आज द्यायची पेरून मग माका पेरायची आज सहा वाफे.
नंतर हे करू ना दुपारून म्हणजे ते खत गेलं तर आता लगेच म्हणजे हे होईल आणि मग पाणी सोडावं लागेल संध्याकाळी.
कधी? दुपारी ऊन राहत. मग कधी?
संध्याकाळी पाणी सोडावं लागेल.
मग सकाळची लाईट आल्यावर चालू कर करायची का पेरायची का मग रात्रीचं? मग ते नको भाऊ.
गेलं गेलं किती दोन चार दिवस झाले का?
का परवा तर पेरली, मग तिला सोमवारी पेरू, सगळे पेरून टाकू मग सोमवारी, इथून तिथून सगळे आणून टाकू. ओके चला घ्या एवढं आता, एवढं भरून घेऊ मस्त पैकी. पाणी बाटली आणू का? चला भाऊ, आता भरत आली ट्रॉली. आता ट्रॉली खाली करून यायची, मग तळ आथरायची का चिंचा खाली?
असं
तळट पर कुठं आथरे तर इकडच्या साईडने आथरावं लागेल. तळट आथरून चिंच जोडायची आपली, चिंच जोडून तिला पुरे चिंच हे करून टाकायचं आता मस्त. आज होऊन जाईन आहे ना?
नाही बसायचं राव.
घ्या बसून आता, करा चढ करू आता मस्तपैकी.
बरं.
त्याला काय करता मग आता एवढ्या एवढ्यासाठी परत चक्कर. ट्रॉली खाली आता चिंचा जोडायच्यात आपल्याला. तळट बिळट बघू आथरून या. चला वर जावं लागेल आता. बांबू आहे का मोठा? मग काय टेन्शन. लिंबाच लिंबला भारी फुटला, लिंबला भारी फुटला म्हणलं.
हा हा
कराडाल पाल ठेवा काय मग लिंबाचा
घ्यायचं टाकायचं आता आपल्याकडे मशीन आता एवढं काय घाबरायचं
झटकून घ्या वय. तिला खोललं असतं, तिला उलट केलं असतं.
नाही. उलट्यानी जमन का?
हा एवढं काय नाही.
हा, मग करे उलट ते ब- हे करावं लागेल त्याला.
काय नाही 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 नाही, हे मोबाईल दार तुमचा, मी लगेच हे करतो तिला आता.
मला वाटलं नाही तर झाडू घेऊ, ती झाडू नाही घेत.
करता आजी?
कांदा घालून थालीपीठ करते.
बरं करा मग, लगेच जायचे चिंचाला आता. चिंचा
आणि हे काय घातलं हे सोडा टाकलाय लागेल.
बाबा कुठे आहेत?
बाबा जरा करीत.
हा का? मला आवरायचं तळट आहे ना आपल्याकडे.
तर मला गहू वाळू घालायचं ना आता.
कधी? आजच का लगे? आता चिंच झाल्यावर का ना
आज नाही, आज नाही, आता एक दोन दिवसांनी घालून.
आम्ही एक दोन दिवस चिंच होत्यात ना तोवर. बाबा कुठे? बाबा म्हणतो मी. हो बाबा, तोडितात होय तुम्ही?
हा हा
जेवण करून चला म्हणलं.
हा.
कधी आले आजी? आत्ता आल्या काय?
आणि आज बघ चाललंय आता काहीतरी आज काय.
अयो, अंग दुखत आहे लय माझं.
हम्म. मग आता
झालं भाऊ, खत खत तरी कमच दिसायला लागलंय डायरेक्ट. अंगणच किती मोकळं झालंय. एक लाईन अख्खी कापली का?
काय
आपल्याला तट इकडं आतरावं लागेल बरं का, याच्यात नाही आतरायचं यायचं, वांग्यात नाही, वांग्याच्या अलीकडं लसणा लसणात
आत्रे वांग्यात वांग्यात नाही आतरायचं. ही इकडे आहे ना, आणि इकडं बी लसणाची याच्यात बी इकडं तेवढं एवढी बोळ आहे आणि त्याच्या पुढे आहे ते लसूण.
आहे. पण पण ते हाती बोळ आहे, पण तिथं चिंच आहेत का नाही काय माहिती वर.
तिथं नाही आहे चिंचा, पण चिंचा तेवढ्याच जाग्यात येतात.
आणि ते पलीकडून वांग्याच तिकडून चिंच आहे, तिथंच लय आता हाल झाले.
हा तेच
खालून उचलावं लागत आहे काय काय माहिती. एक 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 एक.
नाही, आपण याच्यात वांग्यात पाडून मग हे करू.
बर बर. अरे बस, निस्ता आरड आरड लावली, निस्ती आरड आरड. यांना दे सोडून बाबा येतानी. गौरे थांब तू. अयो हा, निस्ती आरड आरड लावली भाऊ. काय रे, एक कुठे गेला महाशय? ऐका, गट्टे गट्टे ना टाकू. उन्हात काय टाकलं तिकडं? हा,
ऊन कशाचं आता तीच चालली
चिंचे खाली ऊन.
जरा का
गौरे द्या टाकून, द्या टाकून देतात. अरे द्या ठीक. कैरी आता खायसारखी झाली का नाही अजून?
झाली ना?
का तुरट लागन?
नाही नाही,
हा, आपल्याला जेवायला घ्या ना राव एक.
घ्या ना मग.
ते तिकडे होती मोठी, ती घ्यायची. ते तिथं आहे मोठी.
हा, हे काय आता झालं ना.
आता झाल्या मस्त, लय लवकर आले पण बाबा काय रे.
ही ही घ्यावा ही म्हणजे इथून
हे काय रे, ते तिकडे काय मोठी भारी. पुढं ते दोन तीन आहेत त्या तिकडे, त्या दोन काय भारी आहेत.
हे
चला कैरी काढा. पहिली कैरी या उन्हाळ्याची पडली खाली, दुसरी पाडू आता.
ओके, फुटली राव ती बाबा, फुटली. डायरेक्ट मधूनच आणली काय? कवळी न कोय अजून
मग
अजून कोय हे नाही झालेली. वा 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 वा.
साक नाही धरलं, अजून साक नाही धरलं तिनं.
अरे
इकडं आणि इकडं
हा, मी मला अशीच लागते.
देऊ का अजून एक मग? हा अजून एक देऊ.
हा हा लय भारी आहे.
अरे
बाबा तट घेतलंय काठी बांबून ते घ्या. हा आले कुठून आत राहायला ते पडलं बाबा. काठी घ्या बारीक एक. नको राहून दे,
बांबू आहे तो, ते तुटल.
तुटलं परत द्या ना मग मला एक. चला आलोय झाडावर चढावं लागेल मला, द्या बरं वर फेकून द्या एक. मी जातो आता झाडावर. किरोळ याला याला कोणती ब्लॉगिंग म्हणावं बाबा आता ही,
हा
कोणती व्हिडिओ काढे स्टाईल म्हणावं, झाडावर चढून चाललोय. हा ओके पोहोचलो. चला या चिंचा जोडायच्यात. ह्या काही इथे चिंचा किती आहेत ह्याच्यात कमी दिसणार. आधी वळून बघू का? हा पडत असले तर भारी होईल ना. नाही पडत, किडलेली पडती. चला घेतो आज जोडून ये. आता मोबाईल बाबाकडे देतो आणि सगळे चिंचा जोडून झाल्यावर आहे ना मस्तपैकी आता व्यास व्यासावं लागते ना. व्हिडिओ काढत बसलं का मोबाईलचं भेव वाटत आहे, खाली पडतो काय मोबाईल, घाम फुटलाय बघा लगेच. आली काठी, बरं झालं काठी आली. थांबा दोन मिनिटं. ओके बाबा बाबा इथं किती आहेत राडा.
थांबा, आताच नका देऊ, मी शेंड्यावर जाऊन येतो एकदा. शेंड्यावर शेंड्यावर जाऊन येतो म्हणलं एकदा. एकदा आहे ना बघतो किती चिंच आहे वरतून. चला आता या ठिकाणी आलोय आपण झाडाच्या शेंड्यावर. बघा कसे आरडू राहिलेत हो, दिसतेत का इथून? दिसतेत नाही दिसत इथून. इकडून सगळं मोकळ आहे. झाडाच्या शेंड्यावर सुद्धा चिंच आहेत, या जोडावं लागते ना मला. बघा या चिंच, चिंच लय भारी भारी चिंच आहेत हो, एकदम बारीक फांदीवर उभा आहे. राजहंस दिसतेत का नाही? हा इथून काय माहिती दिसतेत का नाही, मला दिसनात, पण घर आरामशीर दिसतंय. बघा इकडं नारळ आहे. हो ही पेंड आपली इथं, पेंड म्हणतोय वैरण गाडी आहे इथं, असं इथं गाडी. चला आता इथं चिंचा जोडितो आणि जातो खाली, कारण की इथून का मोबाईल पडला. झालं जय कल्याणच झालं. एक सेल्फी काढू आपण. अयो एक तास झालाय चिंच जोडितो, अजून तर काहीच नाही निघलंय. इथं एवढे आहेत
इतकं सोपं आहे का म्हणते?
हा ना, घाम निघलाय फार. इथं येतो थोडे, इथं व्याचायच्यात इकडे पडल्या सगळे. आता शिक आहे ना एवढा भाग झाला असं एवढा. इकडचा सोपा, इकडे काय नाही वाटत, पण इकडच्या फांद्या आहेत ना लय बारीक बारीक आहे, त्याच्यावर चढायला थोडा आहे ना भीती वाटते. अजून मोठा बांब पाहिजे होता आपल्याला. काढतात काय देऊ
मग आणि आणलं रे पाणी.
बाबा. आता आजी आल्यात, आता दोन गाड्या भरताय ना, आपण होतो तरी एक भरले, आता आजीच्या नावाने एक गाडी.
ती काय आता दोन काठ्या बघायला दोन.
आजी फक्त येतच तुम्ही आता कुठं
ते उठते ना लोक लागले ना करायला मला काही.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, त्याचं काय काय काँग्रेस होय, काँग्रेस तिकडे जाऊ दे आता.
हो काय उपयोग? नाही नाही
काँग्रेस कांदा निघा ना आता, काय करता त्या काँग्रेसाला?
नको बाबा तेवढं उपटलं
होय रे दादा, नाही माझी
राहू दे, आजच्या दिवस सुट्टी करा मग त्याची.
नको ना बी पडत.
आता एका दिवसात बी पाडणार आहे होय, करा आता एवढं वेचूच तर तुम्ही म्हणून लवकर होईल, नाही तर चार दिवस चालन दे आमच्यात. नाही वर जा खाली वेचायला या, वर जा खाली, तुम्ही टपा टपा बसल्या बसल्या वेचून घ्या.
आता आला तो वरून आला येतले तर ते तेवढे यातले.
हा त्याच्यामुळे ते लई हे होईन. चला बाबा हळूच.
तुला आता हे आणलं गमिलं आहे, पाण्याची बाटली आहे, पाणी पी.
नाही नाही,
हा
काय
मी थोड्या ऊन उतरू तर जरशी येते.
चला भाऊ, आता आठ आजचा कोठा संपलाय, वरती जायचा आता. खाली जेवढ्या लागते ना हाताला तेवढ्या धोपटिणार आहे, कारण की लय ठिकाण लागून घेतलं. या बघ कसं लागलंय, कुठे गेलं, इथं एक लागलंय, इथं बघा मस्त ठिकाण लागून घेतलंय, डोक्यात दोन तीन ठिकाण लागलंय. टोचा त्यातच फांद्या इथं खालच्या आहेत, एवढ्या वेचायचे बाबा वेचू राहिलेत. हो बाबा, या वरच्या वरच्या हाणू का मी खालून या इथलचे शेंडे शेंड्याचे?
आण ना
हा मग काय तर वरती जायला नको आता.
आणि खालून बांबून जेवढं रेट तेवढं रेट.
हा कशी बादली भरली भाऊ. आता भरली शेवटचं गमीला बी भरलं झाले आता येचून. बाबा तुमचा मोबाईल घ्या, येत आहेत का? बरोबर, तुमचा मोबाईल घ्या म्हणलंय.
हा भारी सापडत मग
मग अर्धी ट्रॉली भरली ना, एवढ्या चितात चिता झाल्या दादा. हो बाबा, का हाताला काय लावलं ते?
पुढे.
चला तुमची हे घ्या मोबाईल, चला घरी आता. आता आहे ना लई हे झालंय, आता दुखायला लागलं हात. एका हाताने असं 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 मारू मारून आहे एक हात पूर्ण कामाला जातो आणि दुसऱ्या हाताने असं हे केलं का धरायला जागा नाही राहत, ऐक नाही.
हम्म.
गोड चिंच आहे पण तशी लय भारी.
हम्म. हम्म.
त्याच्यात बाबाला इतके कुसळ डसलेत काय सांगा. हा सगळे अंगाला डसलेत आहे ना.
हम्म.
चला भाऊ राजाहून सुद्धा आणलेत आता बाबाच्या तिथं आहे ना, टाकू राहिलेत बकऱ्याला खायला. काय शांत बसा, बाबा लयच खाजू आले वाटतं, बनेलच हे केला.
नाही, नाही, मग आता अंग घातलेलं भिजवली तेव्हा जमलंय.
हे करा, आंघोळ करा, अंगावर पाणी घ्या, ते लय हे होईल मग.
आंघोळीन काय नाही. नाही, नाही, नाही,
अय गौरे, अय गौरे,
एवढी खाड्या पाणी पाहिजे.
हा तुला मोकळा सोडून आता, आता काय टेन्शन नाही. चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आपला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. अजून आहे ना चार पाच दिवस चला ना आपलं काम ते चिंचाचं, कारण की आहे ना लईच आता आहे बघा बघ सगळे गांधड चाललेत, मला लई गांधड येते त्याच्यामुळे आहे ना ते बाजरीत घुसत नाही, बाजरीत पाडले त्या.
आलं एवढं लोधे एवढं लोधे झाले तर रे गोंधळ सगळं अंग.
आहो ते नाही, हे बघा ना तुम्ही, हे बघा
पीत आलं पीत आलं हे पीत आलं हे.
आता ते रात्री जास्त नाही आहो त्याच्यामुळेच तोंडावर आले.
धरलंय तोंड.
अयो चला भाऊ, चला आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. चला भाऊ, आज घासाची भाजी, घास आजीने घास आणला होता बकऱ्यांना, त्यातलीच कवळी कवळी आणले घास तोडून, आज त्याचीच भाजी.
हे बाबा, गावरान घासाचं आणलंय, कवळी भाजी कापून घेतली.
मग गावरान घासातला कवळा आणला ना, एकदम भारी ओके मध्ये मेथीच्या भाजी आणि भाजी लागती. ओ बाबा, आज घासाची भाजी आहे, हा कशी लागती?
हा चांगले
मीच पहिल्यांदा खातो इथं घास.
चांगले.
हे घास आहे ना, हे लय वा म्हणजे मोठा झालेला आहे, यातलाच कावळा कावळा घास. गौरी तुला खायची का?